नमस्कार फ्रेंड्स, आज आपण बटाट्याचे पराठेची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मी आधी बटाटे उकडून घेतले. मी एकटीसाठी बनवत आहे म्हणून 2 बटाटे उकडून घेतले आणि कांदा कापून घेतला. हिरवी मिरची थोडीशी लालसर झाली आहे माझ्याकडे, म्हणजे राहून 1-2 दिवस, तर ती पण थोडीशी बारीक करून घेतली. दोन्ही कापून हिरवी मिरची आणि कांदा कापून घेतला. नंतर बटाट्याची भाजी बनवण्यासाठी बटाटे जे मी उकडून घेतले होते त्याच्या आधी साल काढून घेतलं, ते थंड होऊन दिले, नंतर साल काढली आणि नंतर ते मस्त बारीक असे केले. तुम्ही पाहतच आहे व्हिडिओमध्ये कसं बारीक झाले, तर ते बारीक करून घेतले. नंतर मस्त जिरे, मोहरी, कांदा, हिरवी मिरची, मीठ, हळद टाकून भाजी बनवून घेतलेली मी. आणि त्याचबरोबर भाजी बनवायच्या आधी मी कणिक पण मळून घेतली होती. त्याच्यानंतर मस्त असं फ्राय होतं तर कांदा हिरवी मिरची फ्राय होऊ दिली. मग त्याच्यात बटाटे टाकून, म्हणजे आपण बारीक केलेले बटाटे टाकलं. नंतर बटाट्याची भाजी तयार केली आणि त्याच्यानंतर मस्त कणिक मळलेली होती, त्याच्यामध्ये मस्त पराठे तयार केलेले आहेत. तुम्हाला आता शेवटी दिसेलच. Thank you.